श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण दोन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. यामध्ये या आठवड्यात तुम्हाला तुमच्या राशीनुसार कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे जाणून घेता येईल. तसेच यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्र सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या समस्या, अडचणी यातून कोणता ना कोणता तरी मार्ग नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन यासंबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. दोन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने हिरवा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम हराय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा आनंदाचा आणि थोडासा दुःखाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमचे वैयक्तिक जीवन, करिअर आणि व्यवसायामध्ये चढ उतार होताना दिसत आहेत. या आठवड्याची सुरुवात सामान्यच राहील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला थोडेसे अनुकूल वाटेल. तरुण वर्गाचा जास्तीत जास्त वेळ मौज मजेमध्ये जाईल. कुटुंबात एखादे शुभकार्य होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायात काही अपेक्षित बदल होताना दिसत आहेत. नोकरदार लोकांवर अचानक अतिरिक्त जबाबदाऱ्या येऊन पडतील आणि त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. व्यावसायिकांनी अत्यंत सावधगिरीने पैशाचे व्यवहार करावे, अन्यथा आर्थिक नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. लोकांशी बोलताना खूप विचारपूर्वक बोला. चुकूनही कोणाचीही चेष्टा करण्याचा प्रयत्न करू नका. जमीन, घर किंवा वडिलोपार्जित मालमत्तेबाबत नातेवाईकांमध्ये वाद सुरू असतील तर ते चर्चेने, सुसंवादाने सोडविण्याचा प्रयत्न करा. तुमचे नातेसंबंध मजबूत करण्यासाठी तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. विद्यार्थ्यांनी अधिक मन लावून अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. या आठवड्यात तुमचे आरोग्य सामान्यच असेल.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम परेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम फलदायी असेल. एखाद्या विशिष्ट कामासाठी खूप प्रयत्न करत असाल तर या आठवड्यात त्या कामात यश मिळेल. या आठवड्यात तुमचे करिअर, व्यवसाय आणि जीवनाशी संबंधित महत्त्वाची कामे करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा. एखाद्या खास व्यक्तीशी तुमची भेट होईल आणि त्या व्यक्तीच्या मदतीने तुमची रखडलेली कामेही मार्गी लागतील आणि त्या कामामध्ये तुम्हाला यशही मिळेल. फक्त कामाच्या बाबतीतीलच समस्या नाही तर काही कौटुंबिक समस्या देखील तुम्हाला खूप त्रासदायक ठरू शकतात. वडिलोपार्जित मालमत्तेच्या बाबतीत वाद होण्याची शक्यता आहे. अचानक येणाऱ्या संकटामुळे, समस्यांमुळे तुमचे मन थोडेसे अस्वस्थ होईल, परंतु या अडचणीच्या काळात तुमचा जोडीदार तुमची ढाल बनून तुमच्या सोबत सावलीसारखा उभा असेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. विद्यार्थ्यांना केलेल्या मेहनतीचे फळ या आठवड्यामध्ये मिळणार आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत काही मुद्द्यांवरून वाद होण्याचीही शक्यता आहे. तुम्हाला कामाच्या ठिकाणी सुद्धा खूप सावध राहावे लागेल, अन्यथा तुमच्याकडून जर चूक झाली तर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांच्या रागालाही सामोरे जावे लागेल. वाहन चालविताना अत्यंत सावधगिरीने चालवा आणि आरोग्याची खूप काळजी घ्या. वेळीच डॉक्टरांचाही सल्ला घ्या. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम देवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांना या आठवड्यात नशिबाची चांगली साथ मिळेल. तुम्ही एखाद्या विशिष्ट कामासाठी दीर्घकाळ प्रयत्न करत असाल तर अजिबात आशा सोडू नका, कारण तुमच्या मार्गात येणारे अडथळे या आठवड्यामध्ये तुम्हाला दूर होताना दिसतील. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. या काळात तुमच्या हितचिंतकांचा सल्ला तुम्हाला खूप उपयोगी पडेल. या आठवड्यात अचानक एखाद्या धार्मिक ठिकाणालाही भेट देण्याची संधी तुम्हाला मिळेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा चांगला असणार आहे. जर तुम्ही तुमचे पैसे हुशारीने योग्य ठिकाणी गुंतवले तर भविष्यात त्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल.
उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ आहे. या आठवड्याच्या शेवटी एखादी चांगली बातमी मिळेल. नातेसंबंध घट्ट होतील. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांसोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील, परंतु आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्यच असणार आहे, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्ही कोणताही निर्णय घाईघाईने घेणे टाळावे. तुमच्या नातेवाईकांशी चांगले संवाद ठेवा, त्यामुळे तुमच्या नात्यात गोडवा राहील. गैरसमज होणार नाहीत याचीही काळजी घ्या. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायासंदर्भात मोठे निर्णय घ्यावे लागतील आणि हे करत असताना तुम्ही तुमच्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांसोबत मिळून मिसळून काम करावे लागेल. स्वतःचा हेका बाजूला सारून काम करा, म्हणजे अडचणी जाणवणार नाहीत. कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल नसली तरी त्यापासून दूर पळण्याऐवजी त्यामध्ये सुधारणा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नोकरी बदलण्याचा चुकूनही विचार या आठवड्यामध्ये करू नका. घरगुती समस्येमुळे तुम्ही थोडेसे उदास असाल. या आठवड्यात तुमचे विरोधक तुमच्यावर वर्चस्व गाजविण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे तुमचे कामही बिघडेल. कामानिमित्त प्रवास घडेल, तसेच एखाद्या धार्मिक ठिकाणालाही भेट द्याल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळवण्यासाठी खूप अभ्यास करावा लागेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. आपले जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे नाते जपून ठेवण्यासाठी इतरांच्या भावना आणि त्यांच्या अपेक्षांचा आदर नक्की करा. या आठवड्यात किरकोळ तक्रारी सोडल्यास आरोग्य उत्तम राहील. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने गुलाबी व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुधाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुमचा पैसा आणि वेळ योग्य पद्धतीने वापरला तर तुम्हाला नक्की यश मिळेल.
आठवड्याच्या सुरुवातीला अचानक काही मोठे खर्च करावे लागतील. तसेच काही विशेष कामासाठी अचानक लांबच्या प्रवासालाही जावे लागेल. प्रवास सुखकर होईल आणि त्यामुळे नवीन संपर्क वाढतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा अनुकूल असणार आहे. या काळात तुम्ही व्यवसायाशी संबंधित मोठे निर्णय घ्यायला काही हरकत नाही, परंतु मोठा निर्णय घेताना तुमच्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. या आठवड्यात नोकरदार लोकांनी आपले काम इतरांवर सोपवण्यापेक्षा स्वतःहून अधिक चांगल्या पद्धतीने काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा भूतकाळात केलेली तुमची मेहनत व्यर्थ जाईल. तसेच वरिष्ठांचा रागही तुम्हाला सहन करावा लागेल. सिंह राशीच्या लोकांनी त्यांचे करिअर आणि व्यवसायाप्रमाणेच वैयक्तिक जीवनातही संतुलन राखणे तितकेच आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्यांशी कधी कठोर तर कधी शांतपणे वागून तुम्हाला निर्णय घ्यावे लागतील. तुमचे प्रेम संबंध मजबूत करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे म्हणणे ऐकून घ्यावे लागेल. तसेच तुमच्या नात्याबाबतीत प्रामाणिक राहण्याचाही पूर्णपणे प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी आळस बाजूला ठेवून अभ्यास करणे आवश्यक आहे. कंबरदुखी व पाठदुखीच्या समस्या काही लोकांना या आठवड्यामध्ये जाणवतील. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नवांगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. तुम्हाला जर जीवनात अपेक्षित यश आणि आनंद मिळवायचा असेल तर तुमच्या कामात आणि वागण्यात तुम्हाला बदल करावा लागेल. तुमचे जवळचे नातेवाईक तुमच्या बोलण्याने किंवा वागण्याने नाराज होऊ शकतात. तसेच वादविवाद वाढले तर नात्यामध्ये दुरावाही येण्याची शक्यता आहे. इतरांकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता तुम्ही स्वतःहून प्रत्येक गोष्टीत पुढे जाऊन प्रयत्न करा. नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांशी उद्धटपणे वागू नये. तसेच वरिष्ठांच्या सल्ल्याने काम करावे. व्यावसायिकांनी नफा मिळविण्यासाठी कोणत्याही शॉर्टकटचा वापर करू नका. तसेच आपली सर्व कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. भागीदारी व्यवसायामध्ये पैशाचे व्यवहार अत्यंत सावधगिरीने करा. राजकारणाशी निगडीत लोकांना एखादे उच्च पद किंवा महत्त्वाची जबाबदारी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात मोठे खर्च होतील, त्यामुळे पैशाच्या बाबतीत अडचणी येतील. नातेसंबंध सुधारण्यासाठी मोठ्यांचा आदर करा, तसेच लहानांच्या भावनांचाही आदर करा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची थोडीशी चिंता वाटेल. विद्यार्थ्यांनी अनावश्यक वेळ घालवणे टाळले पाहिजे, तरच अभ्यासामध्ये प्रगती होईल.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने राखाडी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सशेषाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मध्यम स्वरूपाचा असणार आहे. तुम्हाला व्यवसायाच्या आणि करिअरच्या बाबतीत एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामामध्ये तुमचे चांगले योगदान देताना दिसत आहात. विशेष म्हणजे तुमच्या प्रयत्नांना तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळेल. कामाच्या ठिकाणी वातावरण चांगले असेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुकही होईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखादे मोठे पद किंवा महत्त्वाची जबाबदारी मिळेल. खूप दिवसांपासून तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होताना दिसेल. तसेच बेरोजगारांना नोकरीची संधीही मिळेल. नोकरदार लोकांचे विविध मार्गाने उत्पन्न वाढण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात काही योजनेत अडकलेले पैसे अनपेक्षितपणे परत मिळतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा प्रतिकूलच असणार आहे. लोक तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ लावतील आणि स्वतःला तुमच्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे बोलताना जरा विचारपूर्वक बोला. वडिलोपार्जित मालमत्तेच्या बाबतीत भाऊ बहिणीमध्ये मतभेद होण्याचीही शक्यता आहे. प्रेम संबंधामध्ये अत्यंत सावधगिरीने पुढे जा. या आठवड्यात मुलांशी संबंधित काही समस्या तुम्हाला त्रासदायक ठरतील. विद्यार्थ्यांनी वेळेचे नियोजन करून अभ्यास करणे अत्यंत गरजेचे आहे. आरोग्याच्या बाबतीत या आठवड्यात काही समस्या जाणवतील, त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शुभांगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ फलदायी आहे. या आठवड्यात तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात चांगले यश मिळेल. तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. करिअर आणि व्यवसायामध्येही अपेक्षित प्रगती होताना दिसत आहे. नोकरीच्या ठिकाणी कनिष्ठ आणि वरिष्ठ दोघांचेही उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. व्यवसायातूनही चांगला नफा मिळेल. तुमच्या व्यवसायाच्या बाबतीत काही अडचणी असतील, समस्या असतील तर या आठवड्यात काही खास व्यक्तींच्या मदतीने त्या अडचणी दूर होतील. भागीदारी व्यवसायामध्ये तुमच्या योजना प्रत्यक्षात उतरविण्यासाठी तुमचे शुभचिंतक आणि कुटुंबातील सदस्य तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील.
या आठवड्यात कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या आठवड्यात एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल असेल. या आठवड्यात अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होण्याची शक्यता आहे. तसेच पूर्वीचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुम्हाला तुमच्या प्रिय जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधीही मिळेल. या आठवड्यात तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. वाहन चालविताना मात्र तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व केशरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गोपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा जीवनात अनेक नवीन संधी घेऊन येणार आहे. त्याचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी तुम्हाला आळस आणि भीती सोडून खूप कष्ट करावे लागतील. या आठवड्यात तुम्ही तुमचा पैसा, वेळ आणि शक्ती योग्य पद्धतीने वापरल्यास तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त यश आणि नफा मिळेल. कोणत्याही कामाकडे आपले दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्या. कोणत्याही कामाच्या बाबतीत अजिबात निराश होऊ नका. या आठवड्यात तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवले पाहिजे, अन्यथा आठवड्याच्या शेवटी तुम्हाला उधार पैसे घेण्याची वेळ येईल. व्यावसायिक दृष्टिकोनातून हा आठवडा सर्वसामान्य असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला व्यवसायातून नफा मिळेल, पण त्याचबरोबर तुमचे खर्चही वाढतील. या आठवड्यात तुम्हाला पाठदुखी, सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे. खाण्याच्या सवयींवरही विशेष लक्ष द्या, अन्यथा पोटाशी संबंधित त्रास जाणवेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. नोकरीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्य असणार आहे. कुटुंबात एखाद्या व्यक्तीच्या येण्याने तुम्ही खूप आनंदी असाल. तसेच कुटुंबामध्येही आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जाण्याची संधी मिळेल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुवाचाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा चढ उतारांचा असणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमचे करिअर आणि व्यवसायात येणाऱ्या अडथळ्यांमुळे थोडेसे चिंतेत असाल. तसेच तुमच्या वैयक्तिक जीवनातही काही अडचणी तुमच्या चिंतेचे कारण बनतील. तुम्हाला या अडचणीच्या काळात तुमचे हितचिंतक आणि कुटुंबातील सदस्य खूप मदत करतील. तसेच तुम्ही तुमच्या अडचणींवर उपाय शोधण्यातही यशस्वी व्हाल. कोणतेही काम करताना खूप काळजी घ्या.
या आठवड्यात घाईघाईने कोणताही निर्णय घेणे टाळावे. नातेवाईकांशी बोलताना खूप नम्रपणे वागा, अन्यथा नाते तुटण्याची शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांनी या आठवड्यात जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडविण्याचा सराव करावा. या आठवड्यात जास्त खर्च झाल्यामुळे तुमचे बजेट बिघडेल. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात लांबच्या प्रवासाला जावे लागेल. या प्रवासामुळे तुम्ही थकून जाल. तुम्ही एखादा प्रकल्प पूर्ण होण्याची वाट पाहत असाल तर त्यात अजून थोडा उशीर होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमचे प्रेमसंबंध सुधारण्यासाठी तुमच्या प्रिय जोडीदाराच्या भावना दुखावू नका. या आठवड्यात घरातील वृद्ध व्यक्तीच्या तब्येतीची तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने हिरवा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सरामाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ फलदायी आहे. या आठवड्यात छोट्या मोठ्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्यास तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्णपणे फळ मिळेल. करिअर आणि व्यवसायासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तसेच तुमचे पद आणि प्रतिष्ठाही वाढेल. या आठवड्यात तुमचा मान सन्मानही वाढणार आहे. नोकरदार लोकांसाठीही कामाच्या ठिकाणी वातावरण चांगले राहील. तुमच्या बुद्धिमत्तेने तुम्ही तुमच्या विरोधकांवर नक्की मात कराल. इलेक्ट्रॉनिक्सचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी या आठवड्यात चांगला फायदा मिळेल. एखाद्या विशिष्ट कामासाठी वरिष्ठ आणि अनुभवी व्यक्तींकडून नक्की मार्गदर्शन मिळेल. कुटुंबात तुमच्या सल्ल्याची आणि निर्णयाची प्रशंसा होईल. तुमच्या जोडीदाराच्या सहकार्याने घरातील वातावरण आनंदी राहील आणि उत्साहीही राहील. विद्यार्थ्यांना या आठवड्यात चांगले यश मिळेल, त्यामुळे सर्वजण कौतुक करतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगले जुळवून घ्या. तसेच तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला एखादे सरप्राईज गिफ्ट देखील मिळेल, त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने केशरी व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आघाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी अनुकूल राहील, परंतु उत्तरार्धात थोड्याशा अडचणी जाणवतील. त्यामुळे तुम्ही या आठवड्यात तुमची महत्त्वाची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. तसेच बेरोजगार लोकांनी नोकरीच्या शोधासाठी खूप प्रयत्न करावे, त्यामध्ये तुम्हाला नक्की यश मिळेल. जमीन आणि घराशी संबंधित जे काही वादविवाद असतील ते तुमच्या हितचिंतकांच्या मदतीने तुम्हाला सोडवता येतील.
या आठवड्यात तुम्ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा आणि ती म्हणजे तुमच्या बोलण्याने काही गोष्टी चांगल्या होतील तर तुमच्या बोलण्यानेच काही गोष्टी बिघडतील सुद्धा. त्यामुळे बोलताना खूप विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक बोला. आपल्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. या आठवड्यात घरामध्ये काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रम होतील. गृहिणींचा जास्तीत जास्त वेळ पूजा अर्चा आणि उपासनेमध्ये जाईल. या आठवड्यात तुम्ही कामामध्ये खूप व्यस्त असाल. तसेच विद्यार्थ्यांची अभ्यासात रुची वाढेल. नोकरदार लोकांचे कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. तुम्हाला तुमच्या योजना गुप्त ठेवाव्या लागतील, अन्यथा तुमचे विरोधक त्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. लोकांच्या टीकेकडे दुर्लक्ष करा आणि तुमचे ध्येय पूर्ण करण्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात प्रेमसंबंधामध्ये काही अडथळे येतील, परंतु गैरसमज दूर होण्यासाठी जोडीदाराशी मनमोकळेपणाने बोला. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. हवामान बदलामुळे आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, त्यावर वेळीच औषधोपचार घेणे आवश्यक आहे. अशा नियमित, साप्ताहिक, दैनिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.